हा पूर्ण ग्रामीण मतदारसंघ असल्यामुळं सोयाबीनचे आणि कापसाचे भाव यामुळं हा शेतकरी वर्ग त्रस्त आहे. पानंद रस्त्यासाठी कशी मानसिकता आहे, स्वतः खोटं सर्टिफिकेट वापरता तुम्ही, स्वतः दलित नसून तुम्ही मागासवर्गीय नसून खोटे मागासवर्गीय बनता. आता तुमची मजाल इथपर्यंत गेली, जो खरा मागासवर्गीय आहे, ज्या मागासवर्गीयाला जनतेच्या या जिल्ह्यातल्या 90% मागासवर्गीयांना मतदान केलं.
म्हणा, पीक विम्याचे पैसे म्हणा, सर्व पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होत होते. परंतु आता आपण पाहतो आहे सोयाबीनचे भाव 3 ते 3,500 रुपये क्विंटल आहे, कापसाचे भाव 7,000 आहे आणि इकडे तेलाचे भाव वाढलेले आहे. आणि हे या सरकारला दिसत नाहीये, या महायुती सरकारला. या.
है। ये जातिवाद का सबक इनको पूरी जनता माँ बाप है वो सिखाने वाली है। लोग।
ताई ठाकूर यांचा खाडतळेगाव या इथे पदयात्रा काढण्यात येणार आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये महाविकास आघाडीचे कार्यकर्ता आणि या ठिकाणी जमलेले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी घेणार आहोत.
पहिली गोष्ट अशी, निवडणूक म्हटलं की चुरस आहे असं विरोधकांना म्हणावंच लागतं. ताईचा आज प्रचार दौरा खाडतळेगाव, वाठोळा शुक्लेश्वर, खामोरी आणि खोलापूर या चार मोठ्या गावाचा आजचा दौरा आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, गेल्या 15 वर्षात ताईंनी जे काम केलं, मतदारसंघात प्रत्येक गावात जे ताईचं काम दिसते ते ताईचं काम आणि ताईची जी प्रतिमा आहे जिल्ह्यात नाही तर राज्यात काँग्रेसची एक नेता म्हणून आणि सध्या जे महाराष्ट्रात आणि केंद्रात शासन आहे या भाजप शासनाच्या विरोधात जे खंबीरपणे आवाज उठवायला पाहिजे तो आवाज ताई उठवते हे सामान्य जनतेला माहीत आहे. आणि हा पूर्ण ग्रामीण मतदारसंघ असल्यामुळं सोयाबीनचे आणि कापसाचे भाव यामुळं हा शेतकरी वर्ग त्रस्त आहे. पानंद रस्त्यासाठी या शासनानं केलेली अडवणूक ही या शेतकऱ्यांची कायमची डोकेदुखी बनली आहे. या सर्वांचा हिशोब येणाऱ्या 20 तारखेला ही तिवसा विधानसभा मतदारसंघातील जनता घेणार असून ताई फक्त विजयी नाही, मोठ्या मताधिक्याने विदर्भामध्ये सर्वात मोठ्या मताधिक्याने विजयी होणार याबद्दल कोणतीही शंका नाही. आणि आता ताईंनी ठरवलं आहे की ताईंचा हा चौथा विजय हा सुशिक्षित बेकार युवकांसाठी आणि शेतकऱ्यांना समर्पित करायचा असून या सुशिक्षित तरुणांना काम देण्याच्या दृष्टीने सहकारातून, शासकीय भांडवलातून उद्योगधंदे उभारून MIDC नांदगावच्या माध्यमातून, नवीन उद्योगाच्या माध्यमातून तरुणांना काम देणे आणि रोजगार क्षमता वाढवणे या उद्देशाने ताईंना आपला कार्यक्रम ठरवला आहे, त्या मार्गाने जात आहे.
माजी खासदार नवनीत राणा यांनी बळवंत वानखडे, खासदार बळवंत वानखडे यांच्यावर आरोप केलेला आहे की ती ॲडव्होकेट यशोमतीताई यांची चपला उचलतात, काय म्हणाल?
ही कशी मानसिकता आहे? स्वतः खोटं सर्टिफिकेट वापरता तुम्ही, स्वतः दलित नसून तुम्ही मागासवर्गीय नसून खोटे मागासवर्गीय म्हणता. आता तुमची मजाल इथपर्यंत गेली. जो खरा मागासवर्गीय आहे, ज्या मागासवर्गीयाला जनतेच्या या जिल्ह्यातल्या 90% मागासवर्गीयांना मतदान केलं आणि तुम्हाला त्यांनी धनशक्तीच्या विरुद्धात जनशक्तीच्या यारट्यामुळे ते विजयी झाले आणि तुम्ही त्यांना अशा प्रकारे हिनवत असाल. तुम्ही ताईचे मतं कमी करण्यासाठी हा प्रकार करत नसून उलट तुमच्या याच्यामुळं ताई प्रचंड मताधिक्याने विजयी होईल याबद्दल आमच्या मनात शंका नाही. आम्ही त्या वक्तव्याचा निषेध करतो.
गेल्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी घेतलेले निर्णय, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या मालाला मिळणारा भाव, कापसाला 12,000 रुपये भाव होता आणि शेवटपर्यंत त्यांनी कापसाची खरेदी केली. कोणताही फॉर्म न भरता दहापिकीचे पैसे म्हणा, पीक विम्याचे पैसे म्हणा, सर्व पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होत होते. परंतु आता आपण पाहतोय सोयाबीनचे भाव 3 ते 3,500 रुपये क्विंटल आहे, कापसाचे भाव 7,000 आहे आणि इकडे तेलाचे भाव वाढलेले आहे. आणि हे या सरकारला दिसत नाही आहे, या महायुती सरकारला. या गद्दार लोकांनी शिवसेना फोडली आणि एवढं मोठं चाललेलं व्यवस्थित सरकार त्यांनी पाडून टाकलं. त्यामुळे त्यांना धडा आम्हाला घडवाय म्हणजे धडा त्यांना शिकवायचा आहे. यशोमती ताईंना आमचं पूर्णपणे समर्थन आहे आणि त्या निवडून आल्याशिवाय राहणार नाही. सर्वजण आम्ही त्यांच्या सर्व धर्म समभावाचं प्रतीक यशोमतीताई ठाकूर आहे आणि त्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात आणि वेळोवेळी लोकांसोबत जुळलेल्या असतात. आम्हाला खूप अनुभव आहे त्यांचा. प्रत्येक कामामध्ये यशोमतीताई सुखदुःखाच्या मध्ये नेहमी हजर असतात आणि त्यामुळे त्या निवडून येणं या तिवसा मतदारसंघासाठी आणि या खारतळेगावसाठी अतिशय महत्त्वाचं आहे.
आता मागच्या आता या
साहेबांना मला एवढंच सांगायचं आहे, गेल्या 70 वर्षापासून आम्ही तेच ऐकतोय. हे सर्व धर्म समभावामध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचे कामं करत आहे. आज आम्ही गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहतो आहे, त्यांना काय ते युपीमधून येतात आणि इथे बडबड करतात. यामुळे सर्व या देशाचं खच्चीकरण होत चाललेलं आहे. धर्माधर्मामध्ये गोंधळाचं काम तुम्हाला करते आहे आणि हे होऊ नये यासाठी महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येणं गरजेचं आहे. भांडणं लावण्याचं काम सुरू आहे. आता आम्ही पाहतोय, आम्ही सर्वजण एकमेकांसोबत राहतोय, हिंदू मुस्लिम बौद्ध सर्वजण आम्ही सोबत राहतोय आणि कटेंगे तो बटेंगे हे काय नारा आहे का? लोकांचं खच्चीकरण करण्याचं, लोकांमध्ये भांडणं लावण्याचे काम सुरू आहे, हे चालणार नाही या महाराष्ट्रामध्ये. गेल्या उद्धव साहेबांचं सरकार असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना कोणालाही कोणती दखल झाली व्यवस्थित महाराष्ट्र चाललेला होता, परंतु या बीजेपी वाल्यांना ते मान्य नव्हतं आणि काही गद्दार जे ज्यांना उद्धव साहेबांनी मोठं केलं, ज्यांना जे ऑटो चालवणार होते त्यांना मोठं केलं आणि त्यांनी सुद्धा त्यांचा गळा कापला. हे योग्य झालं नाही, ते आम्हाला पटलेलं.
पहले तो अपन गांव में पैदा होते, वो गांव का नाम आता, उसके बाद में तालुका का नाम आता, जिले का नाम आता, उसके बाद में महाराष्ट्र का नाम आता. महाराष्ट्र में जितने भी मुस्लिम है वो मराठा है, मराठी है, उसके बाद में उसका धर्म है, उसके बाद में उसकी जात है, उसके बाद में उसके जो विचार है.
सर्व एक धर्म है,
इसलिए इन्होंने जो फैलाया है महाराष्ट्र के अंदर जातिवाद, जातिवाद जो फैलाया है, ये जातिवाद का सबक इनको पूरी जनता माँ बाप है वो सिखाने वाली है.
फैला है. हाँ.
लोकसभा में देखा है तुमने, सब जितने भी चैनल वाले हैं उनको सबको मालूम है कि इस वक्त में जो है आज की कंडीशन जो महाराष्ट्र की है, ये महाविकास आघाड़ी को लाने की हर एक को जरूरत है.
भाजप सब लोग ताई के पीछे रहो,
इसलिए सब लोग, सब समाज के, सब जाति के और सब धर्म के और सब पंथ के लोग ताई के साथ में है और महाविकास आघाड़ी के साथ में है.
ताई के साथ में सब लोग.
धनशक्ति विरुद्ध जनशक्ति, इसका क्या मतलब है?
धन शक्ति बोले तो उनके पास में धन है, हमारे पास में एक शक्ति है कार्यकर्ताओं की, पदाधिकारियों की और जनता की. एक हमारे पास में ये इनका एक सपोर्ट है. उनके पास में धन है, वो धन के बारे में जो उनके जो चालू रहता कि भाई इसके पहले लोकसभा का इलेक्शन हुआ, उन्होंने रथ लाया, पेड़े लाया, ये क्या है?
करोड़
ये जैसे कि इन्होंने मशीन उनके हाथ में है क्या, ताबे में है क्या? जनता की मतदान उनके ताबे में है क्या? अरे मत तो जनता मारती ना. ये गारंटी से बोलते कि हमारे इतने सीट आएंगे, इनका राज चल रहा है क्या सब?
इनका राज नहीं चल रहा.
इनका राज चल रहा है क्या? इनका राज नहीं चल रहा. जनता के हाथ में मतदान डालना, और जनता सुशिक्षित है और जनता बहुत होशियार है और जनता को सब समझता है. ये 3 साल के अंदर जनता को कितनी तकलीफ हुई, शेतकरी का विषय है. अब मेरे पास में 5 एकड़ खेती है, 5 एकड़ सोयाबीन ने 5 पोते सोयाबीन हुआ, 3000 रुपए निकालने के और 1500 रुपए, 3000 रुपए काटने के और 1500 रुपए मशीन का, ऐसे मिला के 4.5 हो गए. और 2200 और 2300, 3000 रुपए मंडी में भाव है. उसके बाद में मैंने ये मेरे बड़े लड़के की शादी थी, इंजीनियर लड़का मेरा लड़का खुद इंजीनियर है, बीए है, आज उसको काम नहीं है. मैंने बोला उसकी शादी जोड़ा, मैंने बोला भाई आगे लड़की वालों को कि अपन सोयाबीन के बाद में उसका निकाह करेंगे, शादी करेंगे. लेकिन आज मेरे को 5 पोते सोयाबीन हुआ, मैं इतना सोच रहा हूँ कि क्या कंडीशन है. एक सिर्फ मैं मुसलमान होने नाते से दूसरा कुछ गलत सोच नहीं सकता, नहीं तो दूसरे समाज के जो लोग हैं वो डायरेक्ट बोलते कि नहीं आत्महत्या करने के सिवा कोई पर्याय नहीं है. लेकिन ये पर्याय नहीं है, लेकिन अपने को उसके लिए जो कोशिश करना पड़ेगा, आगे कुछ कर्जा करना पड़ेगा, उसके बाद में उसका शादी का इंतजाम करना पड़ेगा. लेकिन यहाँ तक कि सरकार ने हमको पहुंचा के रखी, यहाँ तक कि हमारी कंडीशन करके रखी सरकार ने. आज अगर वही भाव अगर 7,000 8,000 रहता था तो हमारा काम हो जाता था. और तुअर को भाव होना था 12,000 13,000 रुपए. इसके पहले महाविकास आघाड़ी के सरकार के अंदर 15,000 रुपए तुअर का भाव था, 12,000 रुपए कसा कपास को भाव था और 7,000 रुपये सोयाबीन को भाव था। इनकी सरकार जब से आई, इनके सरकार में 4,000 मार्केट में ले जाओ, 2,000 भी सोयाबीन बिकता और उनकी खरीदी कितनी है? 3800 रुपए से। उसके बाद में वो सोयाबीन की सफाई करना पड़ता, अरे उसमें का 15% वो लो ग्रेड निकल जाता। कहाँ कहाँ जा रहे हैं उसके भाव? और सफाई करने के लिए, सफाई करने के बाद में उनको 100-200 रुपए वहां पे हमारे को देना पड़ता, जब जाके ग्रेडिंग होता। इतना भ्रष्टाचार, इतना भ्रष्टाचार हमने अभी तक के ये महाराष्ट्र में देखा नहीं है। ये सरकार के वक्त में जो हमारे खेती के बारे में देखो, मोजनी के पैसे देखो, मोजनी के पैसे किसान भरता, 6 महीने के टाइम देने के बाद में 12-12 महीने तक के उसकी मोजनी नहीं आती। ये कंडीशन महाराष्ट्र की करके रखा इन लोगों ने। इसलिए सरकार को सबक सिखाने वाली माँ बाप जनता है, बिल्कुल दिखाएंगे। यकीन के साथ बोलता हूँ कि हमारी ताई 50,000 के ऊपर लीड से चुन के आएगी, महाविकास आघाड़ी के सब सीटें चुन के आएंगे।
आएंगे. पंजा.